भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हा सचिव प्राचार्य राहुल डोंगरे यांचा प्रफुल पटेल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. दीपावली मिलन सोहळ्याच्या औचित्याने आज दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हा सचिव तथा शारदा विद्यालय व कन्या कनिष्ठ महाविद्यालय तुमसरचे प्राचार्य राहुल डोंगरे सर यांनी प्रफुल पटेल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गोंदिया येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित गट पक्षात प्रवेश केला. यावेळी माननीय प्रफुलभाई पटेल, माजी केंद्रीय मंत्री व खासदार राजेंद्रजी जैन, माजी आमदार यांच्या हस्ते राष्ट्रवादीच्या दुपट्ट्याने व पुष्पगुच्छ देऊन डोंगरे सरांचे स्वागत करण्यात आले. गरिबीच्या पार्श्वभूमीवर शिक्षणाचा दिवा पेटविणारे, बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांनी आपले आयुष्य घडविणारे, विद्यार्थ्यांच्या डोळ्यात स्वप्न आणि समाजात परिवर्तनाचा उजेड निर्माण करणारे प्राचार्य राहुल डोंगरे हे केवळ शिक्षक नाहीत, तर विचारवंत आणि परिवर्तनाचे वाहक आहेत. ज्ञान, विचार आणि प्रबोधन हेच त्यांचे धर्मकार्य. शेकडो व्यासपीठांवरून सत्य, समता आणि न्यायांचे मंत्र उच्चारणारे हे व्यक्तिमत्व आता नव्या राजकीय अध्यायाची सुरुवात करत आहे. विश्वास, नेतृत्व आणि परिवर्तन ह्या तिन्ही आधारस्तंभावर उभा राहून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून समाजकारणाच्या नव्या पर्वाला प्रारंभ केला. या प्रसंगी माननीय राजूभाऊ कारेमोरे, आमदार तुमसर मोहाडी, राष्ट्रवादी काँग्रेसचे तुमसर तालुका अध्यक्ष देवचंद ठाकरे, शहर अध्यक्ष योगेश सिंगनजुडे, अल्पसंख्याक सेल तुमसरचे अध्यक्ष यासिन छवारे, संकेत गजभिये तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या प्रवेशानंतर त्यांच्या समर्थकांनी अभिनंदनाचा वर्षाव केला असून विचारांच्या प्रवासाला आता नवी दिशा मिळाली अशा शब्दात सर्वत्र आनंद व्यक्त केला जात आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.